नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
नागरिकांचे आरोग्य धोक्यात. इचलकरंजी येथील आंबेडकर नगर व गणेश नगरमधील मध्यभागी असणारे कारंडे यांच्या मालकीच्या मोकळ्या जागेमध्ये गणेश नगरमधील काही भागातील गटारीचे सांडपाणी गटार नसल्यामुळे मोकळ्या जागेत सोडल्यामुळे ते मोकळ्या जागेत इतर ठिकाणी पसरत असल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दलदल निर्माण होऊन घाणीचे साम्राज्य पसरले असल्याने तेथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून याबाबत महापालिका प्रशासनाला अनेक वेळा निवेदन दिले असतानाही दखल न घेतल्याने नागरिकातून संताप व्यक्त होत आहे. त्या कारणाने वेळीच दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा नागरिकांनी इशारा दिला आहे.
कारंडेंच्या ह्या मोकळ्या प्लॉटमध्ये दोन्ही बाजूला गटर नसल्यामुळे गणेशनगरमध्ये जे चार गल्लीतलं पाणी येतं आहे ते पाणी ह्या मधल्या प्लॉटमध्ये, मोकळ्या प्लॉटमध्ये पसरलं जातं आहे. त्यामुळे ह्या भागात दलदल निर्माण झाल्या. त्यामुळं जे मुकादम आहेत, नगरपालिकेचे मुकादम असतील किंवा एक कॉन्ट्रॅक्टर असतील आणि कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून करणारे सुपरवायझर आणि आपल्या भागातल्या महिला, ह्या महिलांच्या माध्यमातून हे वरचेवर सफाई केली जाते. परंतु ही सफाई खास करून एक चर मारून जर केली तर ह्या पाण्याचा निचरा होईल आणि हे सारण गटरीला मिसळेल. परंतु ह्या नगरपालिकेच्या माध्यमातून ह्या परिसरातील साफसफाईचा प्रश्न म्हणजे आपण अनेक वेळा निवेदन दिलेलं आहे, अनेक वेळा तोंडी भाषा बोललेला आहे. आरोग्य सभापती असतील किंवा सीओ असतील किंवा नगराध्यक्ष असतील, त्या नगराध्यक्षांना आम्ही वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा ह्या भागात यांनी दुर्लक्ष करतायत. आज सुद्धा आम्ही या संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना फोनवर संपर्क केला, ह्या गोष्टीसाठी त्यांना विचारणा केली. त्यावेळी लोक लावून इथं काम करून घेत असताना काही अडचण आल्यास त्यावेळी आम्ही सगळे नागरिक तुमच्या पाठीशी आहे, तर इथं काम करून द्या, अन्यथा ह्या डासांचा प्रादुर्भावामुळं ह्या परिसरातील भागातली सगळ्या लोकांच्या, महिलांच्या, आबालवृद्धांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळं आरोग्य धोक्यात येईल म्हणून आम्ही या गोष्टीसाठी नेहमी सतत पाठपुरावा करत असताना सुद्धा महापालिकेच्या वतीनं आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा पाठपुरावा ह्या बाबतीत केलेला नाही काय आणि स्वच्छता केलेली नाही. त्यामुळं आमची अशी विनंती आहे नगर महापालिकेला, सीओंना, खाते प्रमुखांना व कॉन्ट्रॅक्टरांना की ह्या परिसरातील, ह्या जागेतील ह्या कचऱ्याचा कायमचा प्रश्न मिटवावा आणि एखादी चर मारली तर त्या चर मारली तर हा पाणीचा निचरा होईल, अन्यथा आणि परत हे दलदल निर्माण होऊन परत ह्या जीवाचा आरोग्याचा प्रश्न निर्माण होईल. त्यामुळं ह्या जर प्रश्न मिटला नाही तर भविष्यात उग्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, ही आपल्याला मी कळकळीची विनंती करतो आणि हा प्रश्न निकालात काढावा अशी तुम्हाला विनंती करतो.